छोटे वर्तमानपत्र संपादकांनी एकत्र येण्याची नितांत गरज, शौकतभाई शेख. आपण पाहता दैनिक विदर्भ सत्यजित लाईव्ह न्यूज. आमचे अजिजभाई शेख राहता यांनी दिलेल्या माहितीनुसार अवैध व्यावसायिक तथा राजकीय क्षेत्रातील काही धनदांडग्यांकडून गुंडांकरवी पत्रकारांवर होणारे वाढते हल्ले आणि पोलिसांकडून योग्य दखल घेतली जात नसल्याची सध्याची काही परिस्थिती बघता छोटे वर्तमानपत्र आणि न्यूज पोर्टल, न्यूज चॅनल संपादकांनी एकत्र येणं ही काळाची गरज असल्याचे स्वाभिमानी संपादक सेवा संघाचे संस्थापक अध्यक्ष शौकतभाई शेख म्हणाले. श्रीरामपूर येथील स्वाभिमानी संपादक सेवा संघाच्या प्रमुख कार्यालयात संगमनेर येथील लियाकत खान पठाण संपादित साप्ताहिक खरे सव्वाशेर विशेषांक प्रकाशन समयी ते अध्यक्षपदावरून बोलत होते. यावेळी व्यासपीठावर स्वाभिमानी संपादक सेवा संघ संचलित इलेक्ट्रॉनिक अँड प्रिंट मीडिया सेलचे प्रदेशाध्यक्ष असलमभाई बिनसाद, समता फाउंडेशनचे ॲडव्होकेट मोहसिन शौकत शेख, संपादक लियाकत खान पठाण, कार्यकारी संपादक तौसिफ लियाकत खान पठाण आदी मान्यवर उपस्थित होते. पुढे बोलताना ते म्हणाले की जो पत्रकार इमाने ऐतबारे आपली सत्य मार्गाने पत्रकारिता करत असेल आणि कोणी जाणीवपूर्वक जर त्यास त्रास देण्याचा प्रयत्न करत असेल तर त्याची गय केली जाणार नाही. लेखणीच्या माध्यमातून त्यास त्याची योग्य जागा दाखवली जाईल, असेही ते म्हणाले. नवोदित पत्रकारांनी पत्रकारिता करताना सत्याच्या मार्गाने पत्रकारिता करावी. जर कोणी त्रास देण्याचा प्रयत्न करत असेल तर स्वाभिमानी संपादक सेवा संघ पदाधिकाऱ्यांना तात्काळ कळवावे. स्वाभिमानी संपादक सेवा संघ खंबीरपणे आपल्या मागे उभा राहील, कारण स्वाभिमानी संपादक सेवा संघ सदस्याचे राज्यभरात विविध ठिकाणी अनेक दैनिके, साप्ताहिके, न्यूज पोर्टल, वेब बुलेटिन आदी प्रसारमाध्यमे नियमितपणे चालू आहेत आणि हीच स्वाभिमानी संपादक सेवा संघाची खरी मोठी ताकद आहे. जास्तीत जास्त लघु वर्तमानपत्र, न्यूज पोर्टल आदी संपादक पत्रकारांनी स्वाभिमानी संपादक सेवा संघात सदस्यत्व घेऊन सामील होत संघटनेसह स्वतःच देखील सक्षम करण्यासाठी पुढे यावे, असेही शेवटी ते म्हणाले. या प्रसंगी अस्लम बिनसाद, ॲडव्होकेट मोहसिन शेख, मुश्ताक तांबोळी, सलीम कादर शेख, सोमनाथ जानराव, निखिल गजे आदींनी आपले मनोगत व्यक्त केले. यावेळी माहिती व कायद्याच्या कार्यसंपादिका विजयाताई बाडसे, मुश्ताकभाई तांबोळी, शब्बीर उस्मान शेख, जावेद सलीम शेख, अफजल मेनन अफजल मेमन, सरताज शेख, रजाकभाई पटेल, संजय वाहुळ, इनायत अत्तार, असलमभाई शेख, रमेश शिरसाट, रवींद्र खामकर, अशोक बडे आदी मान्यवर उपस्थित होते. संपादक लियाकत खान पठाण यांनी स्वागत केलं. सूत्रसंचालन ॲडव्होकेट मोहसिन शौकत शेख यांनी व तौफिक पठाण यांनी आभार मानले. यावेळी माहिती व कायद्याच्या कार्यसंपादिका विजयाताई बारशे, मुस्ताकभाई तांबोळी, शब्बीर उस्मान शेख, जावेद सलीम शेख, अफजल मेमन, सरतराज शेख, रजाकभाई पटेल, संजय वाहुळ, इनायत अत्तार, असलमभाई शेख, रमेश शिरसाट, रवींद्र खामकर, अशोक बडे आदी मान्यवर उपस्थित होते. संपादक लियाकत खान पठाण यांनी स्वागत केलं. सूत्रसंचालन ॲडव्होकेट मोहसिन शौकत शेख यांनी व तौसिफ पठाण यांनी आभार मानले.
कोणाला का नजर झालेले त्या ठिकाणी हा माणूस साप्ताहिक चांगलं काढतो आणि त्याच्यामधून तो भ्रष्टाचार किंवा बाकीचे इतर गैरव्यवहाराच्या विषयावरती तो रोशनी टाकून याच्यामधून काही पैसे मिळणार नाही. पण सक्षमपणे पत्रकारितेचं मार्केटमध्ये, कारण की हल्ली असं झालेलं आहे का बऱ्याचशा ठिकाणी का हा मित्र आहे, तो मित्र आहे, तो मित्र आहे, याला पॅकेज दिलेले, त्याला पॅकेज दिले, तर कुणी काही छापायला तयार नाही. मग आता हे छापायचं कोणी, तर ह्या छापायचं कोणीतरी पुढाकार घ्यावा म्हणून गेल्या अनेक दिवसापासून सातत्याने लियाकत खान पठाण हा पाठपुरावा करत आहे. कुठल्या प्रकारचं पॅकेज फॅकेज अमुक तमुक हे समोर जो दिसला तर त्याची बातमी आपल्या पेपरात छापायची म्हणजे छापायची. त्यापोटी पुढे जे काही असेल हे स्वाभिमानी संपादक सेवा संघाचे सगळे सभासद आहे. तुमची कोणाची इच्छा असेल याच्यामध्ये ॲडजस्टमेंट घ्यायची, तुम्ही फोटो, तुमचं नाव, तुमचा नंबर वगैरे काय तुमचं माध्यमाचं नाव टाकून तुम्ही याच्यामध्ये याला तुम्हाला फीची काही आवश्यकता लागणार नाही. जर तुम्हाला कार्ड वगैरे जर पाहिजे असेल तर याच्यामध्ये त्या कार्डाचे जे काही पैसे लागणार आहे ते पण एकदम जे लागणार आहे तेच पैसे तुमच्याकडून घेतले जातात. मग जो माणूस काम करणार आहे मग त्याला त्या पदाच्या तो योग्यतेचा आहे का, त्या माध्यमातून त्याला पद देणार आहे, पण त्या पदाच्या पोटी कुठले पैसे घेतले जाणार नाही. कारण पैसे जर घेतले तर हा व्यवसाय होईल, म्हणून पैसे नाही घ्यायचे. कारण त्या माणसाने तो काम केलं पाहिजे, त्याच्या हाताखाली जे लोक आहेत त्यांना त्यांनी मुख्य प्रवाहात आणलं पाहिजे. याच्यासाठी आपण हे संघटन चालवतो. महाराष्ट्रामध्ये सगळ्यात मोठं संघटन आज आपल्या निर्भीड ठिकाणी चालतं. तर असे ह्या सगळ्या गोष्टी आहेत, बघा तुमच्या लक्षात आलं तर तुम्ही हे करा आणि सगळ्यांनी करावं, मुख्य प्रवाहात यावं, सगळ्यांनी सक्षम व्हावं, सगळ्यांनी दोन पैसे मिळवावे, ही माझी खरं तर इच्छा आहे. आता यापुढे जे काही तुम्हाला कोणाला बोलायचं असेल, हा, जे काही कोणाला बो बोलायचं असेल ते बोलू शकता.
तुमच्या प्रवाहामध्ये आम्हाला घेऊन टाका.
आणि ते सगळं काय सगळे कार्यक्रम झाला, छोटेखानी कार्यक्रम होता. खरं तर माझी तर सध्या एक मिटिंग होण्याच्या प्रयत्नात होती, पण परत मी त्यांना मॅसेज केला का संध्याकाळी पाच वाजता मिटिंग केली. माझी जी मिटिंग होती ती मी पाच वाजता झाली. लियाकत बाबाच्या याच्यामध्ये जर गडबड जर केली असती तर हा बाबा बिघडला असता, कारण हे बिघडून जातो, बाबा बिघडून जातो लवकर. त्याच्यामुळे जर आपण सगळे आलात, कार्यक्रमाला उपस्थित झालात, आपला आमच्या सगळ्यांचा म्हणजे आपला सगळा आनंद दुर्गुणित केला, त्याबद्दल आमच्या सर्वांचे मनस्वी आभार मानतो. आणि
अध्यक्षीय भाषणानंतर
सर्व वाचकांना कळवण्यात अत्यानंद होत आहे की साई दैनिक साई संध्या, दैनिक विदर्भ सत्यजित हे दोन्ही वर्तमानपत्र ई पेपरच्या माध्यमातून सामाजिक, शैक्षणिक, सांस्कृतिक, साहित्यिक, आध्यात्मिक, राजकीय, शासकीय, प्रशासकीय, खेळ, कला, क्रीडा अशा विविध क्षेत्रातील घडामोडींसोबत सर्वसामान्य कष्टकरी, शेतकरी, व्यावसायिक, नोकरदार अशा विविध जनमानसांच्या समस्यांच्या बातम्या प्रकाशित करून शासनापर्यंत पोहोचवण्याचं अविरत काम सातत्याने करत आहे. आपल्या या प्रसार माध्यमांना महाराष्ट्र राज्याच्या कानाकोपऱ्यातून उत्तमरित्या चांगला प्रतिसाद मिळत आहे. कविता, लेख, धार्मिक साहित्य यांच्या माध्यमातून देखील धार्मिक संस्कृतीचं जतन केलं जात आहे. वाचकांकडून चांगला प्रतिसाद मिळत असून याचबरोबर दैनिक Vidarbha Satyajit YouTube news channel व दैनिक विदर्भ सत्यजित न्यूज पोर्टल हे प्रसार माध्यम सुद्धा सुरू आहे. हे सर्व समस्त वाचक, जाहिरातदार बंधू भगिनी आणि आमचे प्रतिनिधी व संपादक मंडळाच्या सहकार्यामुळे शक्य होत आहे. वाचकांकडून मिळत असलेल्या उत्तमरित्या प्रतिसादाबद्दल संपादक मंडळ आपले आभारी आहे. बातम्या व जाहिरातीसाठी संपर्क संपादक उद्धव फंगाळ, मोबाईल नंबर पंच्याण्णव अकरा चव्वेचाळीस एकसष्ट अकरा.